कर्तव्य प्रथम. भावाचा लग्नासाठी आलेला जवान अचानकच निघाला देशसेवेवर. भावाचे लग्न बाजूला, नंदुरबारचा जवान देश देशासाठी सज्ज. नंदुरबारच्या माळीवाड्यातून देशभक्तीच्या जल्लोषात निरोप. घरात सनई चौघडे वाजत होते. भावाचे लग्न घरातल्या प्रत्येकासाठी आनंदाचा सोहळा होता. पण त्याचवेळी एका सैनिकाच्या मनात मात्र एक वेगळीच साथ घुमत होती. ती होती देशाच्या सेवेची. केंद्रीय सुरक्षा दलातील जवान किशोर माळी सुट्टी घेऊन आपल्या लाडक्या भावाच्या लग्नासाठी नंदुरबार येथे आले होते. लग्नासाठीचे सगळे तयारी अंतिम टप्प्यात होती. आईच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. वडिलांचा हात अभिमानाने पाठीवर होता आणि बंधुभावांचा चेहरा हसऱ्या आठवणींनी उजाळला होता. पण अचानक आलेल्या सैन्य दलाच्या आदेशाने क्षणातच वातावरण बदलले. किशोरला तातडीने सेवेत हजर होण्याचे आदेश मिळाले आणि त्याने एक क्षणही न गमावता कर्तव्य प्रथम म्हणत डोळ्यातल्या भावनांना मागे टाकले. एक सच्चा सैनिक देशाच्या सांग्र संगीत वराडाऐवजी वर्दीतून देशाच्या सीमेकडे वळला. गावकऱ्यांनीही हा क्षण देशभक्तीच्या सुरात सजवला. डीजेवर संदेशे आते है, हे वतन यासारखी गीते सुरू झाली. एकीकडे वराड सजत होते आणि दुसरीकडे एक जवान अभिमानाने निरोप घेत होता. त्याला मिठीत घेताना मन गहिवरलं. पण देशाचं मोल कधीच विसरता येत नाही. किशोरच्या आईने अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हा प्रसंग फक्त माळीवाड्यातच नव्हता, तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरला. लग्नाच्या गोड आठवणी सोडून देशसेवेसाठी झपाटलेला हा जवान आज अनेकांच्या डोळ्यात अभिमानाची दरवळ ठेवून गेला. कर्तव्य प्रथम आणि देश प्रथम अशाच जवानांमुळे भारत उभा आहे अभिमानाने.
मी माझ्या पाचही वीरांना एक विनंती माझी, त्यांनी आपले सव्वीस मारले, तुम्ही एकाएकाने दोनशे साठ दोनशे साठ मारून या नंदुरबाराचे नाव इतिहासात कळावं. आपण सर्वांनी एक अशी शुभेच्छा देऊ आणि पाकिस्तानच्या चितड्या चित्र्या उडून राहिला अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.